हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, रक्षाबंधनाचं गिफ्ट तुम्हा सर्वांना मिळालं आहे याची मला खात्री भेटलेली आहे. प्रत्येक बहिणीला 13वा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे असा संदेश मला माझ्या माध्यमांकडून मिळालेला आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट प्रत्येक बहिणीला मिळालेलं आहे. मी जे व्हिडिओ बनवतोय गेल्या काही दिवसांपासून त्याच्या माध्यमातून मी माझ्या लाडक्या बहिणींची मागणी लाडक्या भावांपर्यंत पोहोचवली, ज्याच्यामुळे सरकारचा मोठा निर्णय आता आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र झालेल्या होत्या त्यांना घाबरायचं काम नाही आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे, त्याच्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्याचं काम झालं. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळणार म्हणजे मिळणार, don't worry. News काय, सरकारने काय निर्णय घेतलाय मी तुम्हाला सांगतोय. बघा, Ladki Bahin Yojana 14,000 डॉलर पुरुषांना नोटीस, दुर्लक्ष केल्यास गुन्हा दाखल होणार आहे. जे 14,000 म्हणजे फेक अकाउंट होते पुरुषांचे, त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि जर त्यांनी दुर्लक्ष केलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केले जाणार आहे. बरं बघा, महिला सबलीकरण युती सरकारने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माझी लाडकी बहीण योजना आणली होती. NDTV मराठीची न्यूज आहे. बघा, ही 5 ऑगस्टची न्यूज आहे. ताईंनो, तुम्ही जे अपात्र झालेले आहेत, तुम्हाला ज्याची गरज आहे बहिणींना, ते 1500 रुपये तुम्हाला मिळतील याची खात्री आपल्याला भेटलेली आहे. तुम्ही या व्हिडिओला इतक्या दूरपर्यंत पाठवलं की आपल्या व्हिडिओची दखल सरकारला घ्यावीच लागली. त्यानंतर दुसरी एक न्यूज आहे, Ladki Bahin Yojana मोठी बातमी, 27 लाख लाडकींची आजपासून पडताळणी, अंगणवाडी सेविका घरोघरी जाणार. बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो, प्रत्येक लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना मी उत्तर देत होतो की लाडक्या बहिणींना तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. ज्या 27 लाख महिला अपात्र झालेल्या होत्या त्यांना पात्र करण्यासाठी अंगणवाडी सेविका त्यांच्या घरोघरी जाऊन अर्जाची पडताळणी करणार आहे, याची माहिती मी तुम्हाला गेल्या कित्येक दिवसांपासून देत आहे. तुम्हाला तो फॉर्मही दाखवत आहे, तो फॉर्म कसा आहे, कोणत्या जिल्ह्याचा आहे, संपूर्ण माहिती या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, घाबरायचं काम नाही आहे. ज्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला आहे त्या बहिणींनी सुद्धा घाबरायची गरज नाही आहे आणि ज्या बहिणींना मिळालेला आहे त्यांनाही घाबरायची गरज नाही आणि ज्या बहिणींना मिळालेला नाही आहे त्यांना सुद्धा घाबरायचं काम नाही आहे. तर माझ्या सरकारकडे रक्षाबंधनानिमित्त माझ्या लाडक्या बहिणींना अजून 1500 रुपये मिळावे अशी माझी सरकारकडे एक विनंती आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, हा माझा एक फॉर्म आहे जो आपण म्हणतो की लाडक्या बहिणींना ज्या अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना तो भरून द्यायचा आहे. आणि सोबतच मला सरकारकडे पुन्हा माझ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं गिफ्ट द्यावं अशी माझी सरकारकडे अंतकरणातून एक इच्छा आहे आणि ती सरकारने पूर्ण करावी आणि माझ्या लाडक्या बहिणींना काय द्यावं, या रक्षाबंधनाचं गिफ्ट द्यावं असं मला वाटतं. बरोबर. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्या बहिणींना काय ठेवणार आहे, आता त्यांची पडताळणी करणार आहे, त्यांचा फॉर्म घेणार आहे अंगणवाडी सेविका. त्याच्या माध्यमातून तुम्हाला जून जुलै हे दोन्ही महिने सोबत मिळणार आहे, म्हणजे 3000 रुपये.
बरोबर. मग हे पडताळणी कधी होतील? तर ही पडताळणी या जुलै महिन्यामध्ये होती आणि समजा जुलै महिन्यामध्ये वेळ लागला तर तुम्हाला ऑगस्टही सोबत मिळेल, ऑगस्टही सोबत मिळेल. किती हजार? 4,500 रुपयाचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे त्या 27 लाख लाडक्या बहिणी अपात्र झाल्या होत्या त्या बहिणींना. आणि ज्या माझ्या बाकीच्या बहिणी आहेत, म्हणजे ज्यांना जूनचा हप्ता मिळाला, जुलैचा हप्ता मिळाला, त्यांना सेपरेटली ऑगस्टचा हप्ता सुद्धा मिळणार. तर डोंट वरी, तुम्हाला सुद्धा 4,500 रुपयेच मिळणार आहे. फक्त प्रॉब्लेम असा झाला की माझ्या ज्या पात्र बहिणी होत्या त्यांना 1500, 1500 आणि 1500 असे कंटिन्युअस स्टेप बाय स्टेप प्रत्येक महिन्यामध्ये मिळाले आणि ज्या अपात्र बहिणी झालेल्या होत्या त्यांना एकत्र 4,500 रुपये मिळेल अशी माझी सरकारकडे अंतःकरणातून इच्छा आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, ज्या पात्र आहेत त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जुलैचे पैसे मिळाले की नाही. ज्या अपात्र आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की सर दादा मला मिळालेले नाही आहेत. आपण तुमची मागणी सरकारपर्यंत पोहोचवतोय आणि तुम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळावं यासाठी प्रयत्न करतोय. म्हणून लाडक्या बहिणींनो, या लेक्चरला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.